पालखी पंढरपूरहून परत आपापल्या देवस्थानी त्यांचं परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. संत तुकाराम महाराजांचा हा पालखी रथ आज भोसरी या ठिकाणाहून आळंदी या मार्गे जाणार आहे. 2009 नंतर ते आज 2025 या मोठ्या कालखंडानंतर आता हा पालखीचा प्रवास होणार आहे. त्यासाठी हे पोलीस बंदोबस्त आहे.
हा भाई, आळंदी रोड ना.
हा इकडे आळंदी रोडवर जाऊ, आळंदी रोड. आपण आता उभे आहोत नाशिक हायवेला, पुणे नाशिक हायवे. आपण भोसरी या ठिकाणी उभे आहोत छावा चौकामध्ये. थोड्याच वेळात या ठिकाणाहून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आळंदी या ठिकाणी जाणार आहे. हा पोलीस बंदोबस्त आहे. आपणही त्यातलाच एक भाग आहोत. ब्रिज खालून येणारा रोड हा पूर्णपणे बंद केलेला आहे, कारण की गव्हाणे वस्ती करून पालखी अशीच छावा चौकातून डाव्या हाताला आळंदीच्या दिशेने जाणार आहे. 2009 नंतर ते आज 2025 म्हणजे कंप्लीट ते 11 आणि ते 5 म्हणजे 14-15 वर्षानंतर आज प्रथमच ही पालखी इकडून जाणार आहे. मधला खूप मोठा कालखंड लोटला गेला आहे. काही मध्ये काही कारणास्तव पालखीचा रूट बदलला, तो आपण पुढील भागात आपण त्याच्यावर एक भाग बनवणार आहोत की कशा प्रकारे हा रूट बदलण्यात आला. मॅडमनी हे आता चुकीचं डायरेक्शन, लोकांना चुकीचं डायरेक्शन केलं. पालखी अजून लांब आहे तोवरच मॅडमनी अडवलं. मॅडम आमच्या हसतायत. हसते हसते, कोई बात नाही, कोई बात नाही. हो या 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 या, होय या या.
थांबा जरा, मी मोबाईल खाली करतो, कारण ते आपल्या मोबाईलला घाबरतायत. त्या समोरच्या प्रेक्षकांना माहीत नाही आपण लाईव्ह दाखवतोय, ते आपल्या मोबाईलला घाबरायला लागले. हे आमचे कर्मचारी, हे कदम साहेब, हे आरगडे साहेब आणि इकडे कोण आहे, हे आमचे मुंगशे साहेब. आपण यांच्यातलाच एक भाग आहोत. आपलं हे लाईव्ह सेक्शन चालू आहे. पुणे नाशिक हायवे, भोसरी गव्हाणे वस्ती बरोबर ब्रिजच्या खाली छावा चौक या ठिकाणाहून आता जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान होणार आहे आळंदीच्या दिशेने. संत तुकाराम महाराजांची पालखी ही पंढरपूरहून पिंपरीगाव मुक्काम करून विसावा इथं राजमाता कॉलेजवर घेतलेला आहे. तिथं जेवण वगैरे केलेलं आहे वारकऱ्यांनी. पालखीचा विसावा झाला तर विसावा घेऊन आता थेट पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. भीमनगर माहिती ना आपलं?
कुठला?
हे आपलं भीमनगर माहीत नाही इथलं.
हा, पण ते इथं सोडायचं, गाव नको सोडायचं.
हा, जावा भीमनगरच्या तिथनं आतमधनं जावा. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. कमेंट करा, कमेंट तर कोणाची काही दिसणार. कमेंट करा मित्रांनो, आपण आम्हाला कुठून पाहता. हे बघा कसं आहे बघा, तुम्ही पोलिसांना म्हणता ना की पोलीस काय काम करतात काय नाही, हे आता प्रत्यक्षात बघा. हे बघा प्रत्यक्षात बघा, हे बघा. साहेब कुठं आहे साहेब तुम्हाला?
गावण्या वस्तीमध्ये गावण्या वस्तीत.
हा कुठं? एक काम करा ना, भीमनगरमधनं जावा ना. बघितलं का तुम्ही काय म्हणता पोलीस काम करत नाही, बघितलं ना? हे प्रत्यक्षात तुम्हाला दाखवण्याचा हेतू काय आहे की पोलिसांप्रती जी तुमची भावना निर्माण झाली ती भावना तुमची सुधारण्याची, हा प्रत्यक्ष दाखवण्यामागचा माझा हा हेतू होता. आता तुम्हाला अजून एक बार दाखवतो, बघा बघा समोर बघा, बघा हे आमच्या कर्मचारी बघा, बघितलं तुम्ही काय म्हणता कर्मचारी असे तसे, प्रत्यक्षात बघा सगळं.
काय करतोय? थांब ना, तिकडे काय?
हे वाहतूक विभागाचे आमचे PI झालेले आहेत.
कृपया करून message everyone send message. अरे बापरे, ऑफ झाले का? एक मिनिट थांबा. मॅसेजचं काय? ऑल मेसेज बघा बरं, मॅसेज करा बरं मित्रांनो, मला मॅसेज काय हे नाही कोणाचं. कदम, तुम्ही लाईव्ह जाओ, लाईव्ह जाओ बरं. पुढे काढा मोबाईल, ओपन करा फेसबुक, यूट्यूब चालू करा बरं. या पुढे, या पुढे या. चला पुढे जावा, पुढे जावा, पालखी येणार आहे. चला पुढे. युट्यूब चालू करा, बघू इकडं. Jay Chaudhary creator subscribe करतो. हा येतोय, थांबा. आता मला एक मेसेज करा चॅटमध्ये, चॅटमधनं मेसेज करा, पालखी कुठवर आली, काय आली. चला चला, हा आलं, चालू झाला, चालू झालं. मित्रांनो, पहिला मॅसेज पडला आमच्या कदम साहेबांचा, म्हणजे आपलं मॅसेजचं बॉक्स ओपन आहे. आता तुम्ही बिंदास मॅसेज करा. हो गायकवाड मॅडम, ते गायकवाड मॅडम तशी बसायला लागली, साहेब ओरडत दिला. पालखी आता कदम साहेब जवळ झालेली आहे. इकडून जावा, रोड बंद आहे. कुठं जायचं तुम्हाला? कुठल्या कंपनीत? हा, कुठं जायचं? भीमनगरमध्ये MIDC मार्गे जावा ना, भीमनगर मार्गे इंद्रायणीच्या कॉर्नर सरकारी दवाखाना. गो गो टू गो सरकारी दवाखाना, भीमनगर सरकारी दवाखाना, डायरेक्ट गावठाण. हा जा ना मग तिथून भीमनगरमधून जावा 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 जावा. चला चला, नाही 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 नाही, कृपया करून सरकारी दवाखान्यात जावा.
इकडे जायचं फक्त.
कुठं जायचं तुम्हाला?
हे काय बस स्टॉप आहे, ते बस स्टॉप नाही का?
कुठं तुम्ही राहायला कुठं आहे?
मी राहायला काळेवाडी, तिथं काम आहे.
हा, मग तुम्हाला मी सल्ला देतो, कुठून भीमनगरमधनं रोड आहे, गावठाण्यातून जावा. तुम्ही गेले की तुमच्या मागे लोक जातील.
कसं जाऊ?
जावा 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 जावा.
नाही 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 मॅडम, एक आहे, एक आहे म्हणून तुम्ही जे आम्हाला कमेंट केली ना, आम्ही तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला हा लाईव्ह सेक्शन दाखवण्यामागचा हेतू काय आहे, तुम्ही प्रत्यक्षात बघा. पालखी येणार आहे ह्या मार्गावरून, म्हणजे आमची गाडी इथं उभं राहिली बघा, हे आमच्या PI साहेबाची, म्हणजे हा गव्हाणी वस्तीचा मार्ग आहे. म्हणजे लांडेवाडी करून ती मंडई बिंडे घावण नाही का, खाली गव्हाणी वस्ती एक बस स्टॉप आहे, त्या मार्गे पालखी येणार आहे, बरोबर आहे. तर आता पालखी तिथून निघलेली आहे, पालखी निघलेली आहे आणि ते पालखी तिकडंच मोठं वाहन जाऊ नये किंवा कोणी अडथळा करू नये म्हणून आपण अडवले. आणि लोकांना आपण समजून सांगतो तरी लोक ऐकत नाहीत. तुम्हाला प्रत्यक्षात बघायचं आहे का? एक आहे, आता तुमचं ते नाव ते शॉर्ट फॉर्ममध्ये असल्यामुळं मी आपला एक आहे म्हणून उल्लेख करतो. तुम्ही बघत आहे, तुम्ही आता 2 मिनटं थांबा, तुम्हाला दाखवतो बघा आता.
नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, जर तुमची मालमत्ता करावरील 10% सवलत चुकली असेल तर अजूनही संधी आहे.
बघा बघा,
आजच ऑनलाईन मालमत्ता कर भरा आणि मिळवा 4% सवलत.
बघितलं बघितलं ना तुम्ही,
तसेच विलंब दंडही टाळा. कर आकारणी कर संकलन पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
बघितलं लोक जिथून मार्ग मिळेल तिथून जाण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या लोकांना अडवण्यामागचा हेतू काय असतो आमचा, पुढे जाऊन एखाद्या व्यक्तीने पालखीमध्ये नको तो प्रकार करू नये, अनुचित प्रकार घडू नये, हा आमचा हेतू असतो लोकांना अडवण्याचा आणि रस्ता बंद करण्याचा, ना की कुणाला त्रास देण्याचा. तुम्ही कमेंट काय केली, तुमची कमेंट मी वाचून सगळ्या लोकांना दाखवतो. जर तुमची परवानगी घेऊनच कमेंट वाचतो. पोलीस चांगल्या लोकांनाच अडवतात, नियम न पाळणाऱ्या लोकांना पोलीस अडवत नाहीत. बऱ्याच वेळा हा अनुभव आला. तुमचं स्वागत आहे, तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा संवैधानिक अधिकार आहे. तुमच्या या मताचं मी स्वागत करतो. तुम्हाला प्रत्यक्षरित्या तुम्ही बघा का लोक कसे येतात, आम्ही का अडवत असेल यांना. पुढे जाऊन पालखीमध्ये कुणी घातपात करू नये. तुम्हाला तर माहिती आहे पालखीबरोबर किती लोक, हजारोच्या संख्येने लोक असतात. तो एक भावनिक श्रद्धेचा भाग आहे, तो एक वारकरी संप्रदायाचा भाग आहे. नको ते कृत्य घडून पुढून जाऊ, पुढून, हा बंद आहे, बंद आहे, पुढून जाऊ. बघा काय लोक ऐकतात, काय लोक ऐकत नाही. हो उलट जाऊ नका, हो उलट जाऊ नका, हा उलट जाऊ नका. बघितलं लोक, काही लोक प्रेमाने ऐकतात, काही लोक ऐकत नाहीत. आता हे बघा कर्मचारी किती उभा आहेत बघा, वाहतुकीचे आहेत, पोलीस स्टेशनचे आहेत, मी स्वतः उभा आहे बघा. व्हिडिओ जर आवडला तर कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला पाहायलाच मिळतील.
कुठं आतमध्ये आहे काय? चला, हे बघा, संत तुकाराम महाराज संस्थेची ॲम्ब्युलन्स आहे. आता हे मार्गक्रमण झाली म्हणल्यावर आता पालखी येईल. तुम्हाला एक सुंदर अशी रांगोळी दाखवतो तोपर्यंत. हे बघा, सुंदर अशी रांगोळी स्वागतासाठी बघून आता सबस्क्राईब. इकडे चला, ओरडले साहेब, तुम्हाला मगापासून आवाज येतोय. हे कर्मचारी काय लोक आहेत? अहो इकडे या काका, इकडे या. इकडे इकडे 2 मिनिटं माझ्यासाठी या. तुम्ही गावातले?
राहायला तिथं आहे.
गावातले का तुम्ही?
हो, गावाला आहे.
आहे का, आहे का?
असं जाऊ का?
आपलं भीमनगर आहे ना, भीमनगरमधनं जा का जा, तुमच्या मागं अजून एका जायचं ते भेदभाव होतो, भेदभाव होतो त्यात.
बरं बरं,
बघा, बघितलं ना, असंच प्रेमाने काम करावं लागतं मित्रांनो. मनामधला गैरसमज काढा पोलिसांविषयी. ते बघा, आमच्या वरिष्ठांची गाडी आताच पास झालेली आहे. बरेचसे लोक पालखीची वाट बघत उभा राहिलेले आहेत. बघा तुम्ही बघा, तिकडे खाली रांगोळी काढायचं काम चालू आहे. ते आमचे चालक कशा हसतात. हा. आता रिमझिम पाऊस बी चालू झालेला आहे. आता आपल्याला छत्री जवळ करावं लागेल. बघा, हे खाली पाठीमागे लोक उभं राहिलेले आहेत पालखीची वाट बघत. कुठल्याही क्षणी पालखी येऊ शकते.
Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण हे थेट प्रक्षेपण पाहत आहात गावाने वस्ती, भोसरी, पिंपरी चिंचवड शहर. थेट प्रक्षेपण करण्यामागचा हेतू जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला गेला होता. तिथून परतीचा मार्ग 2009 नंतर आज 2025 इतक्या वर्षानंतर पालखी आळंदीला भेटीसाठी चाललेली आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या. संत ज्ञानेश्वर महाराजांची भेट घेऊन पालखी पुन्हा देहू या ठिकाणी प्रस्थान होणार. दोन मुक्काम वाढलेले आहेत. 2009 नंतर 2025 म्हणजे 14 वर्षानंतर हा कालखंड पुन्हा एक वर्ष आपणास पाहावयास मिळाला व भोसरीतील लोकांना अनुभवायस मिळाला. भोसरीमध्ये या पालखीचा विसावा घेतला. राजमाता जिजाऊ कॉलेज लांडेवाडी या ठिकाणी माजी आमदार विलास लांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पालखीचा विसावा झाला. त्यानंतर त्यांना अन्नदान करण्यात आलं वारकऱ्यांना. त्यानंतर आता ही पालखी पुढे मुक्कामासाठी जात आहे. जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. आता पालखी थोड्याच वेळात येणार आहे. आता आता बघा, पाठीमागून गाड्या येण्याची तयारी चालू झाली. तुम्हाला गाड्या दिसत असतील बघा पाठीमागं. ह्या आमच्या म्हणजे कोणतरी VIP आलेलं, मला VIP आलं वाटतं. बघू आपण कोण VIP आहे. आणि त्याच्यासमोर एक मोबाईल वनची गाडी आमची आहे पोलीस कर्मचाऱ्यांची. मला वाटतं याच्यामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे असेल. अंदाज बघू आपला खरा आहे का, अण्णा बनसोडे साहेब आहेत का दुसरंच कोण आहे बघू आपण, का दुसरं कोण आहे. मॅडम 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 या अलीकडे. थांबा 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 थांबा. नाही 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 नाही, हे मोरे मंडळी ही देवगावचे जे संस्थापक आहेत, म्हणजे ते संस्था आहे त्यांची, त्यांचे हे कर्मचारी आहेत, म्हणजे प्रशस्त आहे ते बॉडीवरची मेंबर आहेत. मला वाटलं कोणा त्यांचा स्थापा झालेला आहे का एखाद्या मंत्र्याचा वगैरे. नाही नाही, जाऊ द्या निलेश सर, ओके जाऊ द्या. हा साहेब म्हणले की जायचंय तुम्हाला.
नाही, ती गाडी येते दुसरी.
हे आमचे निलेश सर आहेत, भोसरी विभागाचं वाहतूक विभाग यांच्याकडे आहे आणि निलेश सर त्यांचे चालक आहेत. चालक जर सज्ज तर PI सज्ज. चालकावर सगळं डिपेंड असतं पुढचं काम. साहेबाला कुठं जायचं, कुठनं साहेबाला आणायचं किंवा कुठल्या रोडला साहेबाला काढायचे हे चालकाच्या हातात असतं. कारण की चालकाचं काम, चालक कुणाला म्हणलं जातं? जगाचा चालक परमेश्वर आहे, वाहनाचा चालक आपला ड्रायव्हर आहे, माणूस आहे. बघा, जगाच्या चालकाने जग चालवलं जातं, त्याप्रमाणेच हे आपल्या जीवनातील एक परमेश्वर आहेत आणि त्यांच्याच हातात आपलं जीवन असतं. सुरक्षित गाडी नेणं आणणं, म्हणून ड्रायव्हरला कमी समजायचं नाही, नाद करायचा नाही. नाद करते काय यावंच लागेल, हा डायलॉग मारून आपण ड्रायव्हरचं अभिनंदन करू. निलेश सर, तुमचं अभिनंदन, खूप छान कार्य करता आपण. आता लोक तर आपल्याला येताना दिसत आहेत, याचा अर्थ पालखी जवळजवळ यायला लागली. कृपया करून आपल्या चॅनलवर कोण जर प्रेक्षक नवीन असेल तर अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन गोष्टी पाहावयास मिळतील. हा, आता गाड्या बऱ्यापैकी तिकडून येत आहेत, याचा अर्थ पालखी यायला लागली वाटते, कारण की लोक दिसत आहेत खाली नाही येताना. मी माझा परिचय करून देतो. माझं नाव प्रवीण सुनील चौधरी आहे. आपण माझ्या चॅनलवरनं हे थेट प्रक्षेपण पाहताय, थेट प्रक्षेपण पाहताय. तुम्ही कुठवर आहे आता?
इधर से आम्ही इधर.
तर माझा बेल्ट झाला ना व्यवस्थित? बेल्ट झाला ना व्यवस्थित आता? जुळलाय ना, जुळलाय ना? नाही नाही, ते असं ते पांगला होता. उद्या उद्या. तब्येत काय रातोरात कमी नाही होणार. हा बघा, हे पालखी आली, वास्त्र सुटलाय, फटाकडे वाजून तिकडे स्वागत केले वाटते. फटाकडे वाजून विसावा आहे वाटते पुढे तिकडं. हा काय माहिती विसावा कुठे आहे. छत्री कुठे? कुठे बॅग? बॅग कुठे? बॅग कुठे? जावा जावा, बॅग आणा आणा, पळा पळा पळा. हा मग छत्री आणा सर, या छत्री आणा सर, या इकडे. पाऊस आला मित्रांनो, पाऊस.
ए गायकवाड, मी उभा राहतो, छत्री दे. थांब साईडला का. बघा आता पालखी आली बघा मित्रांनो, समोर दिसली का तुम्हाला? लय पाऊस आलाय. हो, दिसते का पालखी तुम्हाला? घ्या संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2025, पंढरपूर ते आळंदी, आळंदीला संत ज्ञानेश्वर महाराजांची भेट, त्यानंतर पुन्हा देहू या ठिकाणी आपल्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान. ए त्याची शूटिंग घे नाही काका, लाईव्ह चालू आहे, तू शूटिंग घे, मला पाठव परत. घे शूटिंग घे, मी थांबतो पुढं. पालखी आली म्हणून बघा इकडे वाहतूक आपण थांबून घेतली. आणि मग बघा तुम्ही सांगा, आपल्याला एक जणांनी कमेंट केली होती की चांगल्या माणसाला पोलीस अडवतात. अरे असं काय नसतं मित्रांनो, वेळ काळ बघून वागावं लागतं. आम्ही कर्मचारी आहे. आता हे बघा, हे महिला कर्मचारी, पाऊस येतो तरी उभा आहे का नाही? आणि तुम्ही कमेंट काय करता? कमेंट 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 लाईव्ह चालू, कमेंट काय? कमेंट वाचा. असं काही नाही, आमची नोकरी आहे, नोकरीचा भाग असतो हा. आम्ही बी तुमच्यासारखेच आहे. बघा पालखी आली आता. हे ना इकडे इकडे पुढे आडवी घे, आडवी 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 आडवी, पूर्ण आडवी घे. हे बघा जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी. हे बघा हे पालखी आहे. हे पालखी नाही, नगाडा आहे, नगाडा आहे. मागून रथ येतो.
हे नगाडा आहे, पाठीमागून येते. हे नगाडा म्हणजे पालखी येत आहे बाबा, हे असं वाजवत. घे ना आडवी शूटिंग. कोणचे त्याचा काय संबंध आहे? मित्रांनो, जरा मला थांबवावं लागेल. आता नाही, जाऊ दे बघा, चला. मानाचा अश्व चाललेला आहे बघा. आपण जरा मोबाईल आडवा करू आता. होत राहू दे. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा माहितीपूर्ण गोष्टी तुम्हाला पाहावयास मिळतील. थोडं लाईव्ह सेक्शन मी थांबवतोय, कारण की आपल्याला थोडं शूटिंग घ्यायची आहे आपल्या चॅनलला टाकायसाठी. जरा क्षमा करा मित्रांनो, आपण लाईव्ह सेक्शन थांबवतोय.